डबा.
चप्पल.
नाही नाही, बिनविषारी आहे हो.
मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आम्ही पोचलो आहे अश्वत्थ शितोळे यांच्या घरी आणि बघू शकता या बेडच्या खाली साप गेलाय म्हणत आहेत.
तुला अडचण जागा
घरामध्ये पूर्ण हा बेड आहे आणि बेडच्या खाली साप आहे.
ते बघा, हे उचलून खाली देता काय?
आता बघू कोणत्या जातीचा साप मिळतोय तो.
कुठलं ते हे म्हणता होय? हम्म, तसं केलं तर पण बरं.
हेच की उचलून खाली द्यायचे.
ते वरती उचलून कुठं देऊ खाली त्याला.
खाली द्या म्हणजे जरा हे दिसते, हे करते, काढता येते.
हा.
मित्रांनो, बघू शकता बेडच्या खाली बसलेला आहे. इरोळा जातीचा साप आहे. भरपूरच मोठा असा हा इरोळा जातीचा साप आहे आणि कुठं जाऊन बसलाय बघू शकताय
तिकडे फास्ट म्हणून तोंड घाल जायला जागा नाही येत नाही.
ते सांगणार ते दिवस ते का थांबले.
तुम्ही. कुठं पण जाऊन बसू शकतोय साप.
काय करायला
लय मोठं झालंय. हम्म?
नाही नाही, इकडं असते.
बघू शकताय भरपूरच मोठा असा इरोळा जातीचा साप आहे
नाही, यायला जागा नाही त्याला.
जागा नाही काय ते?
हम्म.
आणि आता बाहेर येण्याचा प्रयत्न करत आहे. अडचणीच्या जागेला आहे. स्टिक वापरण्याचं गरज आहे इथं.
तिकडे आले
बघू शकताय आत घुसण्याचा प्रयत्न करत आहे आत आत.
का बस ना
तिकडे येऊन हे तुझं.
नाही, इथं दिसतंय.
आणि बघू शकताय बेडमध्येच
इकडचं काय होतं?
इकडचं ते खाली सामान आहे खाली.
आहे आणि तिकडं आता त्या बाजूला भास हो होत आहे हा साप.
सामान आहे का? तिकडचं
बघू शकताय आता आणि त्याला व्यवस्थित पकडू.
तिकडं आहे का बघा, तिकडं आहे का?
इथपर्यंत आलेच जरा ते आता.
ते असं सुरेश खाली काठी खाली तिकडं.
मित्रांनो, बघू शकताय आणि
बाहेर वेळ नाही का?
सतत प्रयत्नानंतर हा साप आम्ही
कुठला आहे?
तिकडे घेणार.
काढलेला आहो. बघू शकताय आणि बिनविषारी साप आहे, परंतु इरोळ
सावकाश रे.
तिकडे
जातीचा साप
काय काय
बटन मारलंय.
म्हटलं तर भरपूरच
हाईट कमी आहे त्याचं.
सुरेश बटन मार.
जोरानं चावतो हा साप.
तिथं बटन आहे म्हणून.
सर्व सापांच्या जातीमध्ये जोरानं चावणारा हा साप इरोळा जातीचा साप आहे.
पाठीमाग खाली बघा आता. तिथं पण वाघ खाली. हं.
चावतंय एवढं झालं.
हं?
सगळ्या सापाच्या जातीत चावणार स्पीड.
होय.
हा, हिरोळा.
ते कुठला जात?
म्हणताना हात लावायचा त्याला डेंजर हिरोळा हो. पाण्यावर असते जास्त.
कसलं ओढायला
म्हणून तोंड चावायचं.
बघू शकताय घरामध्ये आतमध्ये गेलेला होता, बेडरूममध्ये गेलेला होता हा साप.
चप्पल कसं धरले?
देखो.
कुणाचं ते चप्पल?
मम्मीच आहे. दातच नाही त्याला.
मित्रांनो, बघू शकता, आत्ताच म्हटलेलं होतं तुम्हाला मी, सापाच्या जातीमध्ये जोराना चावणारा साप म्हणून. आणि तुम्ही बघू शकताय त्याच्या चप्पलला किती जोरानं चावत आहे साप हा. बघू शकता, एकदम जोरानं चप्पलला धरलेला आहे हा साप.
आत भरणे आहेत बघ. कपाटात आहेत, खालच्या मोकळ्याच आहेत बघ दोन. पोत्यात घाला किंवा पोते थांबा की ते भरणे घालून येते.
तसं दात दिसायला.
अरे बापरे.
नाही नाही, बिनविषारी आहे हो.
तुमचं नाव काय हो? मला सांगा.
सूरज, सूरज.
मित्रांनो, बघू शकताय तुम्ही हा साप कसं चावतो. बिनविषारी साप आहे, परंतु भरपूरच जोरानं हा साप चावतो आणि जास्त करून पाण्याच्या ठिकाणी हा साप असतो.
ते हिला घ्या हो.
आता पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणताना हा साप आता आम्हासनी दिसून आलेला आहे.
हे काय रे बाबा?
पाण्यातलं नाही.
पाण्यालाच असते वल्लेलं जास्त.
असं काय परवा
चावतोय तो. हा. विषारी नाही, विषारी नाही हो.
जरा ನೀರು ಒಯ್ಗಿರ್ಲಿ, ನೀರು ಒಯ್ಗಿರ್ಲಿ.
मित्रांनो, बघू शकता हा साप इथं घरामध्ये गेलेला होता आणि येथील सर्व घरातील माणसं बाहेरच बसलेले होते. साप आतमध्ये गेला आहे म्हटलं कोण पण घाबरणारच. आणि हा साप आम्ही आता आणि आम्ही आता व्यवस्थितरित्या याला डब्यामध्ये पॅक करत आहोत. बघू शकताय तुम्ही.
रट आहे. वलचं, हा.
आणि हा साप आम्ही व्यवस्थितरित्या डब्यामध्ये पॅक करून थोड्याच वेळानंतर आम्ही हा साप पर्यावरणामध्ये सोडू. आणि आमची व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. ह्याच प्रकारे आमची नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.
हो.
पेपरला पकडलं होतं बघा त्यांनी.
थांब थांब.
बसलं, आता बसलं बघा ते.
नाही नाही.
आणि आमच्याकडे आढळून येणारा विषारी साप म्हटलं तर नाग, घोणस आणि मण्यार या जातीचे साप विषारी साप आढळून येतात आणि हा बिनविषारी साप आहे.